बांधवांनो, जय मल्हार. आन्वा, तालुका भोकरदन, जिल्हा जालना या ठिकाणी आमचे समाज बांधव कैलास बोराडे यांच्यावर एक अत्यंत अमानवी, संतापजनक, तितकाच वेदनादायी असा प्राणघातक हल्ला महाशिवरात्रीच्या दिवशी झाला होता. कैलास देशमुख याचं नशीब बलवत्तर, तो ते आता आपल्या समोर या ठिकाणी आपल्याला मोबाईलच्या कॅमेऱ्यामध्ये दिसतोय, जिवंत दिसतोय. याच्या जखमा ज्या आहेत, एक मिनिट, जखम दाखव रे भैया. आपण जर याचे व्हिडिओ पाहिले असतील तर कैलासच्या जखमा आपण या ठिकाणी पाहू शकत नाही. एक एक दोन दोन इंच खोल, तितक्याच रुंद अशा या जखमा आहेत. म्हणजे पायाला एक जखम, ते डॉक्टर सुद्धा परेशान झाले, पट्टी कुठे लावा. राहू द्या, राहू द्या, राहू द्या, त्रास होता नंतर राहू द्या, राहू द्या, राहू द्या, राहू द्या, राहू द्या. म्हणजे आपण त्या जखमा सुद्धा पाहू शकत नाही, त्याचा त्रास. कैलास, बरं वाटतंय आता? मला ओळखता का? हा, कोण आहे? हा हा, म्हणजे ओळखता. म्हणजे नशीब आता हे आपल्यामध्ये जिवंत आहेत. डॉक्टर सुद्धा परेशान झाले असतील की या जखमा पाहून आणि हे बँडेज करता करता. आपल्यासोबत विष्णू सावळे आहेत, आपले पाहुणेच, ज्यांनी गेल्या 3-4 दिवसापासून ते यांची काळजी घेते. मी गेल्या 2-3 दिवसांपासून विष्णू भाऊ असतील, कैलासराव असतील, या सर्वांच्या संपर्कामध्ये आहे. गावातील बऱ्याच बांधवांच्या संपर्कात आहे. या सगळ्यांकडनं या प्रकरणाची आपबीती जाणून घेतली. निश्चितच ते जे व्हिडिओ आपण पाहिले आणि त्यात ज्या पद्धतीनं, अमानवीय पद्धतीनं, संतापजनक, म्हणजे कुणालाही राग येईल, कुणाच्याही भावना तीव्र होतील अशा पद्धतीनं लोखंडी रॉडचे चटकेने म्हणतायत हे जाळलंय अंग.
असं कुणीच करू शकत नाही. काहीही कारण असलं तरी करू शकत नाही. मला मागच्या 3-4 दिवसामध्ये हजारो फोन राज्यभरातून झाले. प्रत्येकाचा प्रश्न आहे, भाऊ काय झालं, आपल्या माणसानं काय चूक केली होती? मी आत्ता या व्हिडिओच्या माध्यमातून गावातील सगळ्या लोकांशी बोलल्यानंतर, 2-3 दिवसामध्ये कैलासराव यांच्याशी बोलल्यानंतर जी हकीकत आहे ती हकीकत गावातला प्रत्येक व्यक्ती सांगेल की कैलासची त्या दिवशी काहीच चूक नव्हती. जुना वाद कधीतरी कधी झाला होता कैलासराव वाद तरी मागचा? हा, महिन्याभरापूर्वी शेतात काहीतरी कारणावरून वाद झाला. त्याचा राग या आरोपींच्या मनामध्ये होता आणि त्यांनी इतकं अमानवीय हे कृत्य या ठिकाणी केलं ज्याची कल्पना आपण करू शकत नाही. कैलास सांगत होता की त्या ठिकाणी बरेच लोक होते म्हणून मी वाचलो, कदाचित एक दोनच माणसं जर त्या ठिकाणी असते तर कदाचित मी वाचलो नसतो. आता सुद्धा कैलास प्रचंड भेदरलेल्या, घाबरलेल्या मनस्थितीमध्ये आहे. त्याचे ते जखमा म्हणजे शेकडो बांधवांचे फोन आले की दिपक भाऊ एवढ्या जखमा इतक्या निर्दयपणे त्याला जाळल्या गेलं, आम्ही हे पाहू शकत नाही. याचं कारण काय? तर कारण काहीच नाही, फक्त तू आम्हाला घाबरत नाही का, तू जास्त हुशार झाला का, तुला दाखवतो म्हणजे हे तुझं प्रकरण बाकी लोकांना एक दहशत निर्माण करण्यासाठी काय त्या लोकांच्या डोक्यात असेल मला माहिती नाही, परंतु जे झालं ते अत्यंत निंदनीय झालंय, प्रचंड वेदनादायी झालंय. या बसा नितीन. आणि अजूनही तो स्टेबल नाहीये. आता आम्ही या ठिकाणी संभाजीनगर या ठिकाणी घाटी हॉस्पिटल ज्याला म्हणतात, सरकारी दवाखाना, या दवाखान्यामध्ये आहे. कैलासची परिस्थिती खाजगी दवाखान्यात उपचार करण्याची नाही. मी गेल्या 5-6 दिवसापासून बाहेर असल्यामुळं मला सुद्धा या ठिकाणी यायला उशीर झाला. आता इथली परिस्थिती, सरकारी यंत्रणा आहे, सरकारी दवाखाना आहे, आपण याला नाव ठेवू नये, परंतु सरकारी सिस्टम सध्या चांगलं नाही, हे अत्यंत दुर्दैवानं म्हणावं असं वाटतं. मी कैलासला विनंती केली की आपण प्रायव्हेट दवाखान्यात जाऊया, तर कैलास म्हणला दिपक भाऊ माझ्याकडे पैसे नाहीत. त्याच्या भावाला फोन केला, मी गावातील इतर बांधवांसोबत बोललो, ते मात्र बोलले की दिपक भाऊ तुम्ही कैलासला काही करून खाजगी दवाखान्यामध्ये न्या, त्याला जो काय खर्च लागेल आम्ही वर्गणी करतो, आम्ही कुठून पैसे जमा करतो.
पण तुम्ही त्याला खाजगी दवाखान्यात न्या. मी आता कैलासला विनंती करणार आहे की आपण खाजगी दवाखान्यात जाऊयात, याच्यावर उपचार होतील. पोलीस प्रशासनाच्या पहिल्या दिवशीपासून आम्ही संपर्कात आहेत. राज्यभरातून विचारणा होते. मी अत्यंत जबाबदारीने या ठिकाणी राज्यभरातल्या माझ्या बांधवांना सांगतोय की या जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक असतील, पारध पोलीस स्टेशनचे इन्चार्ज तिथले ठाणेदार असतील आणि एकूणच पोलीस प्रशासन हे निष्पक्षपातीपणे, प्रामाणिकपणे चांगलं काम करतंय. त्याच्यामुळं पोलिसांच्या कार्याबद्दल इथं शंका घेण्यासारखं किंवा काही म्हणजे कमतरता असण्याचं काही कारण या ठिकाणी दिसत नाही. परंतु दुर्दैव असं आहे की या राज्यामध्ये न्याय सहजासहजी मिळत नाही. म्हणून कैलासला या ठिकाणी न्याय मिळावा. ही घटना काही पहिली नाहीये. आमच्या जालना जिल्ह्यामध्ये मी पाढा वाचला, भोकरदन तालुक्यात दिवसा ढवळ्या मर्डर झाला, बदनापूरला दिवसा ढवळ्या मर्डर झाला. भोकरदनला आमचं धनगरवाडी असेल, जवखेड, बदनापूरला डोंगरगाव, सायगाव, मंठा तालुक्यामध्ये आखणी या गावाची कथा, परतूर तालुक्यातील आमच्या कोकाटे हातगावची तर भयंकर कथा आहे, व्यथा आहे, शब्दात वर्णन करता येत नाही. इतका अन्याय सहन करतोय. गेवराईमध्ये आमच्या तरुणाला जीव गमवावा लागला, तिथं गुन्हाही दाखल नाही, आरोपी अटक नाही. लातूरला आमचा माऊली सोटचं प्रकरण अजून त्याची चितेची राख सुद्धा थंडी झालेली नाहीये. आणि असे असंख्य हमले राज्यभर होत आहेत. म्हणून आम्ही आता यापुढे असल्या प्रकारचा अन्याय, असल्या प्रकारचे अमानवी कृत्य, आमच्यावर होणारे हमले सहन करणार नाही, हे सांगण्यासाठी, प्रशासनाला, राज्य सरकारला सांगण्यासाठी उद्या दिनांक 3 मार्च सोमवारी 11 वाजता जालना या ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालय आणि कलेक्टर कार्यालयावर, पोलीस अधीक्षक कार्यालयावर आम्ही जातोय. माझी या राज्यातल्या सर्व म्हणजे प्रिंट मीडियानं थोड्याफार बातम्या लावल्या, त्यांचे आभार. मेन स्ट्रीम मीडिया असेल, इलेक्ट्रॉनिक मीडिया असेल, माझं बऱ्याच बांधवांसोबत कालपासून संभाषण सुरू आहे. काल बऱ्याच बांधवांसोबत मी बोललो, आजही बोललो. मी माझ्या सर्व सन्माननीय मीडिया रिपोर्टर्स बांधवांना हात जोडून नम्र विनंती करतो, आपण जर मी याचे व्हिडिओ पर्सनली आपल्या सर्वांना पाठवतो, संभाजीनगरमधले असतील, जालन्यामधले असतील, सर्व रिपोर्टर सगळ्यांचे जवळपास नंबर बऱ्यापैकी माझ्याकडे आहेत. भावांनो, अत्यंत दुर्दैवी, माणसाला चीड येईल माणसाचं रक्त खवळेल अशा प्रकारची घटना आहे. तुम्ही कृपया ही बातमी तुमच्या चॅनलच्या माध्यमातून दाखवल्या गेली पाहिजे, या घटनेला न्याय मिळाला पाहिजे. त्यासाठी उद्या जालन्यामध्ये आम्ही जे कलेक्टर ऑफिसला येणार आहे 11 वाजता, आपण सुद्धा सर्व मीडियावाल्यांनी त्या ठिकाणी यावं ही विनंती करतो. जालना जिल्ह्यातील माझ्या सर्व बांधवांना विनंती करतो की ज्याला ज्याला असं वाटतं की कैलासवर अन्याय झाला आहे, त्या प्रत्येक बांधवानं उद्या जालन्याला यावं. 11 वाजता जालन्याला जमल्यानंतर कलेक्टर साहेब असतील, SP साहेब असतील, यांची भेट झाल्यानंतर आम्ही कैलासच्या गावामध्ये त्याची लहान लहान मुलं आहेत, आमच्या भगिनी, त्यांचे भाऊ, तिथला जो हा एकूणच परिवार आहे हा सगळा भेदरलेल्या आणि घाबरलेल्या मनस्थितीमध्ये आहे, प्रचंड दडपणाखाली आहे. त्या सर्वांचं सांत्वन करण्यासाठी, त्यांना धीर देण्यासाठी की तुमच्या मागं जाफराबाद भोकरदन तालुका नाही, जालना जिल्हा नाही, तर संपूर्ण राज्यातील जागरूक नागरिक म्हणून जे जे आहेत ते सर्व तुमच्या सोबत आहेत, संपूर्ण समाज तुमच्या पाठीशी आहे. हे दाखवण्यासाठी राज्यभरातून जे लोक येतील हे सर्व आम्ही उद्या आणवा या ठिकाणी जाणार आहोत. सर्व बांधवांना विनंती की आपण आमच्या सोबत या परिवाराला धीर देण्यासाठी, कैलासला न्याय मिळण्याच्या प्रक्रियेला गती यावी, कैलासचं सुद्धा मनोबल वाढवावं यासाठी आमच्या सोबत सहभागी व्हावं. मीडिया बांधवांना परत विनंती करतो की आपण, मी बऱ्याच बांधवांशी बोललोय, आता परत बोलणार आहे. ह्या व्हिडिओ, याच्या अगोदरचे व्हिडिओ, कैलासचे अत्याचार करतानाचे व्हिडिओ, त्याचे जखमी असलेले सगळे फोटोज मी सर्व आपल्याला पर्सनली पाठवतोय. कृपया कैलासला न्याय देण्यासाठी सहकार्य करा. दुसरी गोष्ट, आज मी कैलासला या ठिकाणी आता विनंती करणार आहे की आपण खाजगी दवाखान्यामध्ये जाऊयात. माझी विनंती आहे, कैलास अत्यंत गरीब आहे. ज्यांना ज्यांना शक्य होईल, ज्या ज्या पद्धतीनं कैलासला मदत करणं शक्य होईल त्या पद्धतीनं आपण मदत सुद्धा करावी. धन्यवाद. जय मल्हार.